श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. मित्रांनो, काल आपण एक सुंदर पवित्र प्रवास सुरू केला गुरुचरित्र पारायणाचा. पहिले पाच अध्याय किती अद्भुत होते ना? गुरूंच्या अवतारांची, त्यांच्या कृपेची, भक्तांच्या मनोधारणेची अनुभूती देणारे. त्या शब्दांमध्ये जणू काही आपल्यालाच आपल्या जीवनाचे प्रतिबिंब दिसले. कधी आपण त्या भक्तासारखे लाचार झालो, कधी आपणही त्या चमत्काराच्या साक्षीदार झालो आणि कधी कधी वाटलं की guru खरंच माझ्यासोबत आहेत का? आणि त्या क्षणी गुरुचरित्राच्या एका वाक्यानेच उत्तर दिलं, हो, मी आहे तुझ्या पाठीशी सदैव. कालच्या पारायणात आपण अनुभवलं श्रद्धेचा पहिला अंकुर, भक्तीचा सुवास आणि कृपेचं पहिलं दर्शन. पण आज आज आपण जातो आहे पुढे, त्या कथेकडे जिथे गुरूंचं अस्तित्व अधिक स्पष्ट होतं, जिथे त्यांची करुणा शब्दांत मावत नाही आणि त्यांची लीलाच भक्ताचं आयुष्य पालटवते. आजचे हे अध्याय म्हणजे फक्त वाचन नाही, तर ही एक अंतर्मनाची यात्रा आहे. प्रत्येक शब्दात गुरुकृपेचं कंपन आहे, प्रत्येक ओळ म्हणजे गुरुच्या नजरेचा स्पर्श आहे आणि प्रत्येक क्षण म्हणजे शांतीचा अनुभव आहे. जर आज तुम्ही थकलेले असाल, जर मनात चिंता, वेदना किंवा दुःख असेल, तर हे शब्द कानात जाऊ द्या. गुरुचरित्र ऐकणं म्हणजे गुरूंचा साक्षात दर्शन. या पारायणाचं श्रवण म्हणजे जीवनाचं शुद्धीकरण. तुमचं घर, तुमचं मन, तुमचं नशीब सगळं गुरुच्या कृपेने उजळून निघेल. जसं अंधाऱ्या खोलीत दिवा लावल्यावर सगळं स्पष्ट दिसतं, तसंच या पारायणाच्या प्रकाशात तुमच्या जीवनातला अंधार नाहीसा होईल. म्हणूनच मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त ऐका नाही, भावपूर्वक अनुभव करा. हे शब्द म्हणजे तुमचं आजचं पारायण आहे. तुमचं मन जर एकाग्र असेल तर गुरूंच्या कृपेचा स्पर्श आज तुम्हाला जाणवेल. तो श्वासात असेल, तो नजरेत असेल, तो भावना बनून वाहील. आणि हो, जर तुम्हाला आमचं हे पारायण आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण दररोज इथे तुम्हाला मिळेल गुरुचरित्रातील एक नवा अनुभव, भक्तीचा एक नवा सुवास आणि गुरुकृपेचा एक नवा किरण.
तुमच्या प्रत्येक शेअरमुळे कोणाचं तरी आयुष्य बदलू शकतं, कोणाच्या घरात पुन्हा शांती परत येऊ शकते. ही केवळ क्लिक नाही, तर ती आहे एक सेवा, एक भक्ती, एक प्रसाद वाटप. चला तर मग श्री गुरूंच्या पवित्र स्मरणाने मन स्थिर करूया. त्यांच्या चरणी मन अर्पण करून पुढील अध्यायाचं पारायण सुरू करूया. श्री गुरुवे नमः. श्री गुरुचरण कमलेभ्यो नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अध्याय सहावा. गोकर्ण महाबळेश्वराची कथा. अर्ध्या समयी रावणासी बोलवावी गणेश परियेसी, जड झाले लिंग आम्हासी, सत्वर घेगा म्हणत असे. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्ध योग्याला म्हणाला, महाराज, श्रीपाद श्री वल्लभांनी कोणत्या उद्देशाने तीर्थयात्रा केली? ते गोकर्ण क्षेत्री का गेले? सिद्ध म्हणाला, शिष्योत्तमा, दत्तात्रेयांचा श्रीपाद अवतार भक्तांना उपदेश करून त्यांना आध्यात्मिक दीक्षा देऊन त्यांचा उद्धार करण्यासाठीच झाला होता. तीर्थक्षेत्र हे आध्यात्मिक केंद्रच असतात. अशा पवित्र ठिकाणी उपदेश केल्याने व दीक्षा दिल्याने अधिक चांगला प्रभाव पडतो. म्हणून श्रीपाद श्री वल्लभ लोककल्याणार्थ तीर्थयात्रा करीत होते. तीर्थे अनेक असली तरी गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य अत्यंत थोर आहे. तेथे भगवान शंकर आत्मलिंग रूपाने नित्य अधिष्ठित आहेत. ते शिवशक्तीचे एकत्रित पीठ असल्यामुळे जास्त पवित्र आहे. ते जीवाला शिवत्वाकडे नेणारे अतिप्राचीन स्थान आहे. येथील शिवलिंग महाबळेश्वर नावाने प्रख्यात असून गणपतीने स्वहस्ते त्याची प्रतिष्ठापना केली आहे. ती कथा अशी आहे की केकसी ही रावणाची माता. ती शिवपूजन केल्याशिवाय अन्नग्रहण करीत नसे. एके दिवशी तिला पूजेसाठी शिवलिंग मिळाले नाही, म्हणून तिने वाळूची पिंडी तयार करून तिची पूजा केली. ते पाहून रावणाला कमीपणा वाटला. माते, मी तुला शिवासह कैलास पर्वतच लंकेला आणून देतो, अशी घोर प्रतिज्ञा करून तो कैलासापाशी गेला. आपल्या वीस हाताने कैलास पर्वत गदागदा हलवू लागला. त्या हादऱ्याने त्रिभुवन डगमगले. पार्वती भयभीत झाली. तेव्हा शंकराने डाव्या हाताने शिखरावर दाब दिला. त्यामुळे रावण पर्वताखाली दडपला गेला. त्याने आर्ततेने शंकराची प्रार्थना केली. रावण शिवभक्त असल्यामुळे भोळ्या शंकराला दया आली. त्याने डाव्या हाताचा दाब काढून घेताच रावणाची सुटका झाली. जीवदान मिळालेल्या रावणाने आत्यंतिक समर्पित भावनेने आपले मस्तक छेदले. आपल्याच आतड्यांची दोरी वळली. ती त्या मस्तकाला जोडून एक तंतुवाद्य तयार केले.
त्याच्या साठीने त्याने छत्तीस रागरागिण्यांमध्ये सुस्वर गायन केले. त्याचा भक्तिभाव पाहून प्रसन्न झालेल्या शंकराने वर मागण्यास सांगितले. रावणाने मातेसाठी कैलास पर्वत मागितला. तेव्हा शंकर म्हणाला, माझ्या पूजेसाठी मी तुला माझे आत्मलिंग देतो, ते माझा प्राण आहे. शंकराने त्याला स्वतःचे आत्मलिंग दिले व म्हणाला, हे लंकेत घेऊन जा, याची तीन वर्ष पूजा कर, त्यामुळे तू ईश्वर स्वरूप होशील. मात्र मार्गाने जाताना हे दिव्यलिंग कोठेही भूमीवर ठेवू नकोस. शिवाचे आत्मलिंग प्राप्त झाले म्हणून रावणाला खूप आनंद झाला होता. शिवाला वंदन करून तो लंकेच्या दिशेने निघाला. ही वार्ता नारदांनी इंद्राला सांगताच तो भयभीत झाला. मग नारद, ब्रह्मदेव, इंद्रादी सुरगणांनी विष्णूची भेट घेतली व म्हणाले, हे श्रीहरी, शिवाचे आत्मलिंग मिळाल्यामुळे रावण अजरामर होण्याचा धोका निर्माण झाला आहे. आता तुम्हीच काही उपाय करा, नाहीतर सृष्टीचा नाश अटळ आहे. श्री विष्णूने शंकराला गाठून रावणाला आत्मलिंग देऊन किती वेळ झाला ते विचारून घेतले. मग नारद आणि गणपतीला बोलावून काय युक्ती करायची ते नीट समजावून सांगितले. त्याप्रमाणे ते दोघे कामगिरीवर रवाना झाले. नारदाने रावणाला गाठले. शिवाचे आत्मलिंग लाभले म्हणून त्याची खूप प्रशंसा केली. इकडे विष्णूने आपले सुदर्शन चक्र सूर्याकडे सोडून सूर्यास्ताचा आभास निर्माण केला. नारद म्हणाले, दशानना, सायंस संध्या न करताच पुढे जाणार काय? ब्राह्मणाने संध्येची वेळ शक्यतो मोडू नये. रावणाचा निरोप घेऊन नारद संध्येसाठी निघून गेले. नारदांचे आचरण पाहून त्याच्या मनात आपणही संध्यावंदन केले पाहिजे, अन्यथा व्रतभंग होईल हा विचार दृढ झाला. तेवढ्यात त्याला एक बटू दिसला. तो गणपती होता. हा ब्राह्मण कुमार भोळा दिसतो आहे, संध्या होईपर्यंत हे आत्मलिंग त्याच्याकडे सांभाळायला देऊ, असा विचार करून रावणाने त्याला हाक मारून जवळ बोलवले व त्याला मदत करण्याची विनंती केली. तेव्हा बटू रूपातील गणपती म्हणाला, लंकेश्वर, तुम्ही संध्या करून लवकर परत या, तोपर्यंत मी लिंग सांभाळीन. ते मला पेलवले नाही तर मी तुम्हाला तीन हाका मारीन. तोवर तुम्ही आला नाहीत तर मात्र मी लिंग खाली ठेवीन. ते मान्य करून रावणाने आत्मलिंग बटूच्या हाती दिले व तो संध्येसाठी गेला. बटू त्यांच्यापासून काही अंतरावर उभा होता. रावण अर्घ्य देत असताना बटूने त्याला हाक मारली. रावणाने त्याला हात दाखवून थांबण्यास सांगितले. मग त्याने थोड्या थोड्या अवधीने पुन्हा दोन हाका मारल्या. गणपतीने स्वतःच्याच पित्याचे ते दिव्य आत्मलिंग भूमीवर ठेवले. भूमिस्पर्श होताच ते अगदी घट्ट बसले. देवांनी गणपतीवर आनंदाने पुष्पवृष्टी केली. संध्या आटोपून रावण त्वरेने धावला, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. रावणाने ते लिंग उपटण्यासाठी प्रचंड जोर लावल्यामुळे त्या लिंगाला पीळ पडून ते गायीच्या कानाच्या आकृतीसारखे झाले, पण बाहेर आले नाही. महाबली शिवलिंग रूपाने तेथेच दृढ राहिला.
तेव्हापासून ते शिवलिंग गोकर्ण महाबळेश्वर म्हणून प्रख्यात झाले. हताश रावण रिक्त हस्ते लंकेत परतला. शिवाने वास्तव्य केले म्हणून देवही तिथे येऊन राहू लागले.
अध्याय सातवा. मित्रासह राजाची कथा. चांडाळ स्त्रीचा उद्धार. राजा देखोनी तयासी वर्षता शर झाला कोपेंसी, मूर्छना येऊनी धरणीसी पडला दैत्य तयावेळी. श्री गणेशाय नमः. नामधाणक सिद्धाला म्हणाला, हे मुने, मला गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य सांगणारी एखादी पुरातन कथा सांगा. सिद्ध म्हणाला, पूर्वी इक्ष्वाकू वंशात मित्रसह नावाचा राजा होऊन गेला. एके दिवशी तो मृगयेसाठी अरण्यात गेला असताना त्याच्या हातून एका दैत्याचा वध झाला. त्याचा सूड घेण्यासाठी त्या दैत्याचा भाऊ मनुष्य रूपाने राजधानीस आला. त्याने राजगृहात आचार्याचे काम मिळविले. एकदा पितृश्राद्धासाठी राजाने वशिष्ठांसहित अनेक थोर ऋषींना भोजनासाठी बोलविले होते. ती संधी साधून आचार्याने नरमांस मिसळून स्वयंपाक बनविला व तो अरण्यात निघून गेला. अंतर्ज्ञानी वशिष्ठांनी भाज्यांमध्ये नरमांस असल्याचे तात्काळ ओळखले. त्याने तू ब्रह्मराक्षस होशील असा शाप राजाला दिला. आपली काहीही चूक नसताना वशिष्ठांनी आपल्याला शाप दिला म्हणून तोही तळहातावर पाणी घेऊन त्यांना प्रतिशाप देण्यास उद्युक्त झाला. पण त्याच्या राणीने मदयंतीने त्याची समजूत काढली, त्याला परावृत्त केले. राजाने ते पापसंकल्पयुक्त जल स्वतःच्या पावलांवर टाकले. राणी वशिष्ठांना शरण गेली. पतीसाठी उशाप देण्याची त्यांना विनंती केली. तुझ्या पतीला बारा वर्षांनी पूर्वरूप प्राप्त होईल असे सांगून वशिष्ठ निघून गेले. मित्रसह राजा ब्रह्मराक्षस होऊन अरण्यात संचार करू लागला. ब्रह्मराक्षस झालेला राजा तहान भुकेने नेहमी व्याकुळ असे. तो पशुपक्ष्यांना व माणसांना मारून खात असे. एके दिवशी त्याने वनातून जाणाऱ्या ब्राह्मण दाम्पत्यास पाहिले. त्याने ब्राह्मणावर झडप घालून त्याला ठार केले. ते क्रूर कृत्य पाहून संतापलेल्या ब्राह्मणीने त्याला शाप दिला, हे नराधमा, तुझ्या हातून ब्रह्महत्या घडलीस. तू वशिष्ठ ऋषींच्या शापाने ब्रह्मराक्षस झाला आहेस. बारा वर्षांनी पूर्वरूप प्राप्त झाल्यावर जेव्हा तू घरी जाशील तेव्हा पत्नीशी समागम करताच तुला मृत्यू येईल. ब्राह्मणीने आक्रोश करीत पतीच्या अस्थी गोळा केला आणि चिता प्रदीप्त करून स्वतःचेही अस्तित्व संपविले. बारा वर्षांनी मित्रसह राजा शापमुक्त होऊन पूर्वरूपाने घरी परतला. त्याला सुखरूप पाहून राणीला खूप आनंद झाला. राजाला ब्राह्मणीच्या शापाची धास्ती वाटत असे, म्हणून तो राणीला भेटण्याचे टाळत असे. मदयंतीला ते खटकले. तिने राजाला समक्ष भेटून विचारणा केली. त्याने तिला ब्राह्मणीच्या शापाचा सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा पतिसौख्य नाही आणि आता संतानसौख्यही लाभणार नाही म्हणून निराशेने रडू लागली.
राजा व राणीने ज्ञानीजनांची चर्चा करून शापोद्धाराचा उपाय विचारला. त्यांच्या मार्गदर्शनानुसार अनेक पुण्यकृत्य केली, पण ब्रह्महत्येच्या पातकाचे क्षालन होईना. मग राजा तीर्थयात्रेस निघाला. मिथिला नगरीच्या बाहेर उपवनात त्याला महातपस्वी गौतम ऋषींचे दर्शन घडले. गौतमांनी त्याची आस्थीने चौकशी केली. राजाने त्यांना सर्व घटनाक्रम सांगितला व उद्धार करण्याची विनंती केली. गौतम ऋषींनी मित्रसह राजाला गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य सांगितले व पुढे म्हणाले, राजा, एकदा मी गोकर्ण यात्रेस गेलो होतो. दुपारी विश्रांतीसाठी एका वृक्षाखाली बसत असताना एक वृद्ध आंधळी व कुष्ठरोगाने जर्जर चांडाळ स्त्री दृष्टीस पडली. ती मरणोन्मुख अवस्थेत होती. तिचे प्राणोत्क्रमण होताच शिवलोकातून एक दिव्य विमान खाली आले. त्यातून चार तेजस्वी शिवदूत उतरले. मी त्यांच्याकडे सहज चौकशी केली. ते चांडाळीला शिवलोकी नेण्यासाठी आले होते. मी त्यांना विचारले, ही चांडाळ स्त्री एवढ्या उत्तम गतीस कशी प्राप्त झाली? शिवदूत म्हणाले, ऋषीवर्य, ही स्त्री पूर्वजन्मी ब्राह्मण कन्या होती. तिचे नाव सौदामिनी. अकाली वैधव्य आल्यानंतर कामपूर्तीसाठी ती जारकर्म करू लागली. घरच्यांनी संबंध तोडले तेव्हा तिने एका धनिक शूद्र तरुणाशी लग्न केले. तिला एक पुत्र झाला. ती मद्यपान व मांसाहार करू लागली. एकदा मद्याच्या धुंदीत तिने मेंढ्याऐवजी गाईचे वासरू कापले. त्याचे मांस रांधले. ते स्वतः खाल्ले. घरच्यांना खाऊ घातले. सायंकाळी भानावर आल्यावर आपण गोहत्या केलेली पाहून तिला खूप पश्चाताप वाटला. मृत्यूनंतर यमदूतांनी तिचे नरकात भयंकर हाल केले. तिला चांडाळ स्त्रीचा जन्म मिळाला. ती भिकाऱ्यांच्या सोबतीने गोकर्णास आली. कर्मधर्म संयोगाने तिच्याकडून नकळत उपोषण, शिवार्चन, शिवकीर्तन श्रवण व जागरण घडले. महाशिवरात्रीस तिच्याकडून गोकर्ण क्षेत्री ही जी पुण्यकर्मे घडली त्यामुळे तिची पूर्वजन्मकृत सर्व पातके जळून गेली. भगवान शंकर तिच्यावर प्रसन्न झाले. त्यांच्या आज्ञेनेच आम्ही तिला नेण्यासाठी आलो आहोत. असा आहे गोकर्ण क्षेत्राचा महिमा. तूही तेथे जा, तुझी सर्व पातके जळून जातील. ब्राह्मणींच्या शापाचेही निवारण होईल. गौतमांच्या आज्ञेनुसार मित्रसह राजा गोकर्ण क्षेत्री गेला. तेथे एकनिष्ठेने शिवाराधना करून तो ब्रह्महत्या व सतीच्या शापातून मुक्त झाला. शिवकृपेने त्याचे कल्याण झाले. नामधारका, गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य व पावित्र्य थोर, म्हणूनच श्रीपाद तेथे राहिले.
अध्याय आठवा. ब्राह्मण स्त्रीला वरदान, शनी प्रदोष महात्म्य.
ओम श्री गणेशाय नमः, श्री सरस्वत्यै नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवतायै नमः. नामधारकाने सिद्धांना म्हणाला, आपण मला गोकर्ण महात्म्य सांगितले. श्रीगुरु श्रीपाद तेथे किती दिवस राहिले, त्यानंतर काय झाले ते ऐकण्याची मला फार इच्छा आहे. त्याविषयी मला सविस्तर सांगा. श्रीगुरु चरित्र ऐकताना मला अतिशय आनंद होत आहे. नामधारकाने अशी विनंती केली असता आनंदित झालेले सिद्ध म्हणाले, आता तू लक्षपूर्वक ऐक. श्रीगुरु श्रीपादयती गोकर्णक्षेत्री तीन वर्ष गुप्तपणे राहिले. त्यानंतर ते श्रीशैल पर्वतावर गेले. लोकांच्यावर अनुग्रह करण्यासाठी तेथे ते चार महिने राहिले. त्यानंतर ते कृष्णा गौदा नद्यांच्या संगमावर असलेल्या कुरवपुरास गेले. कुरवपूर हे महाक्षेत्र आहे. त्याचे महात्म्य फारच मोठे आहे. जे लोक तेथे राहून उपासना करतात त्यांना सर्व प्रकारची सुखे प्राप्त होतात. त्याचे मनोरथ सिद्धीला जातात. श्रीपादयती तेथे राहत असताना असंख्य लोक त्यांच्या दर्शनासाठी येऊ लागले. तेथे श्रीपादांनी अनेक लीला करून असंख्य लोकांची संकटे दूर केली. त्या सर्वच लीला सांगू लागलो तर कथाविस्तार फार होईल, पण त्यातील काही महत्त्वाच्या लीला सांगतो, एकाग्रचित्ताने ऐक. त्या कुरवपूर क्षेत्रात वेदशास्त्र संपन्न असा एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव अंशिका. ही स्त्री अत्यंत सात्विक, धर्मपरायण होती. परंतु तिच्या संसारात एक मोठे दुःख होते. तिला पुत्र होत असत, पण ते जगत नसत. तिने अनेक तीर्थयात्रा केल्या, व्रतवैकल्य केली, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. पुढे अनेक वर्षाच्या उपासनेने तिला एक पुत्र झाला, परंतु दुर्दैवाने तो मंदबुद्धीचाच झाला. त्याला कशातही गती नव्हती. त्याची मुंज करण्यात आली, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. वडिलांना मोठी चिंता वाटू लागली. त्याने अनेक नाव साळ्यास केले, पण त्याचा काहीही फायदा झाला नाही. वडील त्याला शिक्षा करू लागले की आईला फार वाटत असे. ती त्यांना म्हणे, तुम्ही त्याला विनाकारण मारू नका. तो मंदबुद्धीचा आहे, त्याला तो काय करणार? आपले हे पूर्वकर्म आहे, दुसरे काय? निदान आपला पुत्र जिवंत आहे ह्यातच समाधान माना. काही दिवसांनी तो ब्राह्मण मरण पावला. त्या कुटुंबावर दुःखाची कुऱ्हाडच कोसळली. पोट भरण्याची भ्रांती निर्माण झाली. भीक मागून जगण्याची वेळ झाली. मुलगा मोठा झाला, लग्नाचे वय झाले, पण त्याला मुलगी कोण देणार? लोक त्याची निंदा करीत म्हणू लागले, तुझा पिता मोठा विद्वान, वेदांती आणि त्याच्या पोटी जन्मास आलेला तू परशुराम. तुझा जन्म फुकट गेला. भीक मागताना लाज कशी वाटत नाही? त्यापेक्षा गंगेत जीव का देत नाहीस? ही जननिंदा ऐकून त्या मातापुत्रांना अत्यंत दुःख होत असे. तो मुलगा आईला म्हणाला, मला ही जननिंदा सहन होत नाही, त्यापेक्षा जीव दिलेला बरा. त्याच्या आईलाही जीवन नकोसे झाले. मग ती आपल्या मुलाला बरोबर घेऊन खरोखरच जीव देण्यासाठी गंगेच्या काठावर गेली. त्या दोघांनी गंगेच्या पाण्यात प्रवेश केला. त्यावेळी श्रीपादयती तेथे स्नान करीत होते. त्यांना पाहून त्या दोघांनी पाण्यातच त्यांना वंदन केले. त्या मुलाची आई म्हणाली, या गंगेत प्राणत्याग करावा अशी आमची इच्छा आहे. आत्महत्या करणे महापाप असल्याने आम्हाला सद्गती मिळावी असा आपण आशीर्वाद द्यावा. तुम्ही आत्महत्या का करीत आहात असे श्रीपादांनी विचारले असता तिने सर्व हकीकत सांगितली. शेवटी म्हणाली, यतिवरा, आता पुढच्या जन्मी तरी तुमच्यासारखा त्रैलोक्य पूजनीय पुत्र मला प्राप्त व्हावा.
तेव्हा श्रीपाद यतींनी शिवाची आराधना करण्याचा उपदेश केला. ते म्हणाले, पूर्वी एकदा एका गवळणीने शिवव्रताचे आचरण केले, त्यामुळे त्यांच्या कुळात श्रीकृष्णाचा अवतार झाला. असे सांगून त्यांनी तिला शनिप्रदोषाचे व्रत करण्यास सांगितले. मग त्यांनी उज्जैनी नगरातील एक प्राचीन कथा सांगितली. श्रीपाद यती म्हणाले, ही कथा आहे उज्जैनी नगरातील. एकदा त्या नगरात एक मोठी अद्भुत कथा घडली. त्या नगरात चंद्रसेन नावाचा एक धर्मशील राजा होता. मणिभद्र नावाचा त्याचा मित्र होता. तो भगवान शंकराची उपासना करीत होता. त्याच्या भक्तीने प्रसन्न झालेल्या शंकरांनी त्याला एक अद्भुत तेजस्वी मणी दिला. त्या मण्याच्या स्पर्शाने लोखंडाचे सोने होत असे. इतकेच नव्हे तर पाषाणाचेही सोने होत असे. तो मणी म्हणजे चिंतामणीच होता. जे चिंतावे ते त्या मण्याच्या प्रभावाने प्राप्त होत असे. असा तो मणी मणिभद्र गळ्यात धारण करीत असे. इंद्रसेन आणि मणिभद्र मित्र असल्यामुळे इंद्रसेनही तो मणी गळ्यात धारण करीत असे. तो अद्भुत मणी आपल्याला मिळावा असे अनेकांना वाटत असे. अनेक राजांनी तो मणी विकत मागितला, पण इंद्रसेनाने त्याला साफ नकार दिला. त्याने तो मणी अगदी गुप्त ठिकाणी सुरक्षित ठेवला होता. इंद्रसेन तो मणी बऱ्या बोल्याने देत नाही हे पाहून इतर राजे लोकांनी युद्ध करून तो मणी हिरावून घेण्याची धमकी दिली, पण इंद्रसेनाने त्या धमकीला जुमानलं नाही. मग इतर राजांनी सैन्यासह उज्जैनीवर स्वारी केली व नगरला वेढा घातला. त्या दिवशी शनिवार त्रयोदशी होती. संध्याकाळी तो निश्चिंत मनाने भगवान शंकराची पूजा करण्यास बसला. मोठ्या थाटात त्याची पूजा चालू होती. राजा इंद्रसेन महाबलेश्वर शिवलिंगाची अगदी शांत चित्ताने पूजा करीत होता. त्याचवेळी काही गवळणी आपल्या मुलांना घेऊन मंदिरात चाललेली ती पूजा पाहून आपणही अशीच पूजा करूया असे म्हणून गवळ्यांच्या मुलांनी बाहेर मोकळ्या जागेत दगड मांडून शिवलिंग, मंदिर, खांब, पाने, फुले, बिल्वपत्र इत्यादी सगळे काही दगडांचेच कल्पून लुटुपुटूची शिवपूजा सुरू केली. काही वेळाने गवळांनी परत गेल्या. थोड्या वेळाने त्या परत आल्या व आपापल्या मुलांना भोजनासाठी म्हणून घरी घेऊन गेल्या. परंतु एक मुलगा मात्र पूजा टाकून गेला नाही. तो पूजात करण्यात गढून गेला. डोळे मिटून शिवध्यान करीत होता. त्याची आई परत आली. ती आपल्या मुलाला रागारागाने घराकडे ओढत नेऊ लागली. पण तो मुलगा पूजा टाकून जाण्यास तयार होईना. तेव्हा त्या मुलाच्या आईने रागाने ती पूजा मोडून टाकली. त्यामुळे तो मुलगा रडू लागला, गडू लोळू लागला. तेथील दगडावर डोके आपटून प्राण देण्याचा त्याने निश्चय केला. अत्यंत शोकाकुल होऊन बेशुद्ध पडला. त्या मुलाची भोळीबाबडी भक्ती पाहून प्रसन्न झालेले शंकर तेथे प्रगट झाले. त्यांनी रत्नखचित शिवलिंग निर्माण केले. मग त्या मुलाला प्रेमाने जागे करून वर मागण्यास सांगितले. मुलाने डोळे उघडून समोर पाहिले तर प्रत्यक्ष भगवान शंकर स्मितहास्य करीत उभे होते. भोवती भव्य रत्नखचित शिवमंदिर सूर्यतेजाप्रमाणे चमकत होते. ते पाहून आश्चर्यचकित झालेला तो मुलगा शिवचरणांवर मस्तक ठेवून हात जोडून म्हणाला, भगवंत, माझ्या आईवर रागवू नका. तिने आपली प्रदोष पूजा मोडून टाकली. तिला क्षमा करा.
त्या मुलाने अशी प्रार्थना केली असता भगवान शंकर अधिकच प्रसन्न झाले आणि म्हणाले, बाळा, तू चिंता करू नकोस. मी तुझ्या आईवर मुळीच रागवणार नाही. तिच्या पोटी भगवान विष्णू अवतार घेईल आणि तुझ्या आईला लालनपालन करण्याचे भाग्य लाभेल. तुमच्या वंशाची भरभराट होईल. तुमच्या मनात जी जी इच्छा असेल ती पूर्ण होईल. असे सांगून भगवान शंकर त्या लिंगात गुप्त झाले. मात्र ते रत्नखचित मंदिर जसेच तसे राहिले. त्या मंदिराचा कोटी सूर्यासम दिव्यप्रकाश नगराबाहेर पसरला होता. ज्या राजाने नगरला वेढा घातला होता ते दिव्यप्रकाश पाहून चकित झाले. त्यांच्या मनातील राग, द्वेष भावना नाहीशा झाल्या. ते शिवदर्शनासाठी नगरात आले. इंद्रसेन राजा मोठा पुण्यवंत आहे, त्याला विरोध करणे योग्य नाही असा विचार करून ते सर्व इंद्रसेनाला भेटाव्यास गेले. इंद्रसेनाने त्या सर्वांचे मोठ्या प्रेमाने स्वागत केले. मग राजा इंद्रसेनाने सर्वांना बरोबर घेऊन मोठ्या प्रेमाने ते रत्नखचित शिवमंदिर पाहण्यासाठी गेला. त्यावेळी त्या गवळ्यांचे घरही रत्नखचित झाले होते. ते पाहून सर्वांना आश्चर्य झाले. राजाने त्या गवळ्यांच्या मुलाची चौकशी केली असता त्याने सगळी हकीकत सांगितली. ती ऐकून आनंदित झालेल्या सर्वांनी त्या मुलाला अनेक भेटवस्तू दिल्या. मग सर्व राजे स्वस्थळी निघून गेले. प्रदोषकाळी केलेल्या शिवपूजेचे हे फळ आहे हे राजाला समजले. त्याला अतिशय आनंद झाला. तो मुलगा आपल्या घरी गेला. तो आईला म्हणाला, आई, तुझ्या पोटी नारायणाचा अवतार होणार आहे असे भगवान शंकरांनी वरदान दिले आहे. प्रदोषकाळी तू शिवपूजा पाहिलीस, त्यामुळे शंकरांनी तुला क्षमा करून हा वर दिला आहे. ही कथा सांगून श्रीपाद त्या ब्राह्मण स्त्रीला म्हणाले, तू सुद्धा प्रदोष पूजा कर, तुला माझ्यासारखा पुत्र होईल. तू कसलीही चिंता करू नकोस, मनात शंकाही बाळगू नकोस. असे बोलून श्रीपादांनी त्या स्त्रीला अनेक आशीर्वाद दिले. मग त्यांनी त्या स्त्रीच्या मतिमंद मुलाला जवळ बोलावून त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवला. त्याच क्षणी त्याच्या ठिकाणी सर्व ज्ञान प्रगट झाले. तो मुलगा आता अत्यंत तेजस्वी दिसू लागला. त्या स्त्रीला अतिशय आनंद झाला. ती श्रीपादांना म्हणाली, आज मला रूपाने प्रत्यक्ष परमेश्वरच भेटला. पुढील जन्मी मला तुमच्यासारखा पुत्र होईल असा वर मला दिला आहात बद्दल माझ्या मनात तिळमात्र शंका नाही. त्या स्त्रीने श्रीपादांना प्रत्यक्ष शंकर मानून नित्य प्रदोषकाळी त्याची पूजा करण्याचे व्रत घेतले. तिच्या पुत्राचाही पुढे विवाह झाला. त्यालाही पुत्रपौत्रादी सर्व काही प्राप्त झाले. नामधारकाला ही कथा सांगून सिद्धयोगी म्हणाले, श्रीगुरु असे कृपावंत, दयावंत आहेत. ते आपल्या भक्तांचे सर्वतोपरी रक्षण करतात. अशा रीतीने श्रीगुरु चरित्रामृतातील ब्राह्मण स्त्रीला वरदान शनी प्रदोष महात्म्य नावाचा अध्याय आठवा समाप्त. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तू.
श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. मित्रांनो, आज आपण पूर्ण केले गुरुचरित्राचे आठ अध्याय. आजपर्यंतच्या प्रवासात आपण अनुभवलं गुरूंचं करुणामय स्वरूप, भक्तीचा गंध आणि कृपेचा सामर्थ्य. प्रत्येक अध्यायानंतर असं वाटतं जणू काही guru आपल्या जवळ येऊन बसले आहेत. आपलं मस्तक त्यांच्या चरणावर ठेवलं आहे आणि ते आपल्याला शांतपणे म्हणतात, बाळा, मी तुझ्यासोबत आहे. हीच आहे गुरुचरित्राची महिमा. श्रवण केलं की मन शुद्ध होतं आणि अंतःकरण आनंदाने भरून जातं.
आज आपले आठ अध्याय पूर्ण झाले आहेत. आता पुढे आपण अनुभवणार आहोत आणखी गूढ, अद्भुत आणि हृदयाला भेटणारे अध्याय. ते चुकवू नका म्हणून जर अजून तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून पुढील पारायणाचा व्हिडिओ अपलोड होताच त्याची सूचना तुम्हाला लगेच मिळेल. आणि हो, तुम्हाला कोणते ग्रंथ, कोणते अध्याय किंवा कोणत्या कथा ऐकायला आवडतील ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रत्येक कमेंटमुळे आम्हाला पुढील पारायण तयार करण्याची प्रेरणा मिळते. तुमचं प्रेम, तुमचा विश्वास आणि तुमची भक्ती हीच आमची खरी गुरुदक्षिणा आहे. ही भक्तीची नाती अशीच अखंड राहू देत आणि श्री गुरूंची कृपा तुमच्या घरात, तुमच्या जीवनात सदैव प्रकाश बनून राहू, हीच प्रभुचरणी प्रार्थना. श्री गुरुवे नमः. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.